रक्तदानामुळे अनेकांचे जीव वाचणार आहेत. आमदार विक्रम पाचपुते. बेलवंडीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर. राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली Shreegonda तालुक्यात विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार बेलवंडी गावात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी रक्तदान करून रक्तदानाचा संकल्प केला. यावेळी रक्तदात्यांना विक्रमसिंह पाचपुते मित्रमंडळाच्या वतीने भेटवस्तू देण्यात आली. यावेळी आमदार विक्रम पाचपुते म्हणाले की राज्यामध्ये आज रक्तदान शिबिर चालू असून लाखो रक्त बॅग जमा होणार आहे, त्यातून अनेकांचे जीव वाचणार आहेत. त्याचबरोबर कुकडी घोडचे आवर्तन चालू असून शेतकऱ्यांनी मागणी केल्यास विसापूरचे देखील आवर्तन चालू करण्यात येईल. याप्रसंगी पोलीस निरीक्षक संतोष भंडारे, ज्ञानदेव हिरवे, उत्तम डाके, सुभाष काळाने, संग्राम पवार, जयदीप मगर, दिलीप रासकर, विलास भोसले आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पार्टी हे रस्ते, पाणी, वीज या तीन गोष्टींना महत्त्व देणारं सरकार आहे. त्यामुळे या माध्यमातून आपल्या गावाला कसं पुढे घेऊन जाता येईल, कारण जशी परिस्थिती बदलते, वेळ बदलतो, सिद्धांत बदलत असतो. पूर्वी आपण ज्यावेळेस काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादीमध्ये काम करत होतो, त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा नारा होता अन्न, वस्त्र, निवारा. पण आज भारतीय जनता पार्टीची जर भूमिका पाहिली तर रस्ते, पाणी, वीज या तीन गोष्टीला पहिलं प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे ज्या भूमिकेत आपण आहोत, ज्या ठिकाणी आपण आहोत, त्या भूमिकेचा फायदा, त्या गोष्टीचा फायदा हा मतदारसंघाला झाला पाहिजे. त्यामुळे रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणावर आता या परिसरामध्ये सुरू आहे. तुमच्या जवळच लवकर MIDC होणार आहे, कारण आता शेवटच्या टप्प्यामध्ये प्लॅनिंग आलेलं आहे. कुणी काही म्हणलं की होणार नाही होणार, आमचा स्वभाव एक आहे, म्हणजे दादांकडनं आम्ही शिकलोय की आता बोलण्यापेक्षा कृतीतनं दाखवलं पाहिजे. कारण पूर्वीची वेळ वेगळी होती. पूर्वी बोलून वातावरण तयार करायला लागायचं, वातावरण तयार झाले मागणी तयार करायला लागायची आणि त्याच्या वातावरणाचा, त्या परिस्थितीचा हा समाजाच्या माध्यमातनं प्रशासनावरती दबाव तयार व्हायचा आणि या दबावातनं कामं लवकर होत होती. पण आता परिस्थिती बदलली, आता त्या दबावाची गरज पडत नाही. आता डायरेक्ट वरनं कनेक्शन लागतं, वरनं तुम्हाला त्या ठिकाणी वजन वापरावं लागतं आणि ते असेल तर काम होतं. त्यामुळे अनेकदा कार्यकर्त्यांची ओरड असते की कामं मंजूर होतात, चालू होतात, तुम्ही सांगत नाही. त्याचं कारण एक आहे की आपण जर गवगवा केला तर आपण किती कामं आणलेत हे जर आजूबाजूच्या आमदारांना कळालं तर परत काम आणण्याला अडचण होईल. तुम्ही बघा, आता निवडणूक संपलेली आहे, आजूबाजूच्या मतदारसंघात तुम्ही जा, तिथं तुम्हाला इतकी कामं कुठेही चालू दिसणार नाही. Shreegonda तालुक्यातल्या कोणत्याही गावात, कोणत्याही परिसरात जा, कोणत्याही भागात जा, तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणावरती कामं चालू दिसतील. त्याचं कारण एक आहे की आपण संयमाने शांततेत ती कामं चालू आहे. पण आता नुसतं कामं करून चालणार नाही, ताकदही तितकीच वाढली पाहिजे. हे सुभाषराव आहेत, उत्तमराव आहेत, आपण आलात त्यामुळे नक्कीच ताकद वाढलेली आहे. मी बेलवंडीमध्ये एक काळ होता, काही हजारांची सभा घेतलेली आहे आणि त्यानंतर काही शे लोकांची आम्ही सभा घेतलेली आहे आणि काही 50-50 लोकांची बैठक सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे चांगले वाईट दिवस सगळे या गावातले आम्ही पाहिलेले आहेत आणि येणारा काळ हा गावाच्या दृष्टिकोनातनं नक्कीच उज्ज्वल असणार आहे. कारण आता परिस्थिती बदलायला लागलेली आहे. म्हणजे आपली दखल, आपल्या मतदारसंघाची, आपल्या आमदाराची दखल हे राज्यापासून प्रत्येक जण घ्यायला लागलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्यांची संख्या ही नक्कीच वाढणार आहे. त्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी राहणार आहे. कारण उद्याच्या दृष्टिकोनातनं ज्या पद्धतीने हे तुम्ही म्हणता अधिवेशन गाजवलं, हे सोपं नाही. हे गाजवलं ह्याचे फायदे तोटे दोन्ही आहेत. फायदा एक झाला, नाव झालं, पण तोटा एक आहे, नको ते शत्रू तयार झालेत, अनपेक्षित शत्रू तयार झालेले आहेत. त्यामुळे आता आपल्याला तालुक्यातली आपली ताकद वाढवणं गरजेचं आहे. हे हिंदीमध्ये म्हण आहे की सिर सही सलामत तो पगडी 50. त्यामुळे आता आपल्याला तालुक्यात आपलं सक्षम कसं होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा लागणार आहे. प्रत्येक गावामध्ये आपली ताकद कशी वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा लागणार आहे. प्रत्येक बूथवर आपण 50% पुढे कसे जाऊ यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे. कारण वेळ आल्यानंतर हे सगळे एक येणार आहे. आज कुणीही कुणाला शिव्या दिल्या तरी उद्या आपल्या विरुद्ध सगळे एक येणार आहेत. त्यामुळे आपल्याकडे जर कोणी येत असेल तर जसं तुम्ही माऊली असतील, दिलीपबाबा असेल, सगळे आपले म्हणजे विलासराव असतील, डॉक्टर पवार साहेब असतील, आपण सगळ्यांनी जुन्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जसं या दोघांचं स्वागत केलं, आता तुमच्या मार्फत बरेच जण निरोप पाठवणार आहेत. कारण शेवटी एखादा संदेश पाठवायचा म्हटलं तर धागा दोरा महत्वाचा असतो. आता तुम्ही धागा होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता तुम्हाला जसं या लोकांनी स्वीकारलं तसं प्रत्येक गावात चर्चा करून आपली ताकद कशी वाढेल या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचा आहे. कारण निवडणूक काही लगेच लागेल असं कोणी सांगू शकत नाही. लागली तर 6 महिन्यात लागेल, नाही तर वर्ष सुद्धा त्या ठिकाणी गेलं तरी कळणार नाही. त्यामुळे निवडणुकीला डोळ्यासमोर न ठेवता प्रत्येक दिवस, उद्याचा दिवस हा निवडणुकीचा आहे, उद्याचा दिवस हा आपल्या दृष्टिकोनातून महत्वाचा आहे. या दृष्टिकोनातून जर आपण काम करत राहिलो, ताकद जर वाढवत राहिलो तर उद्या तालुक्यातच सोडा, बाहेरच्या कुणी जरी आपल्या मतदारसंघात लक्ष घातलं तरी सुद्धा मतदारसंघाचं चित्र हे आपल्या दृष्टिकोनातूनच चांगलं राहणार आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला काम करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण नक्कीच जी काही विकास कामं आहेत, म्हणजे आपण ज्या काही सूचना केल्या, आता मला हळूच कानात सांगितलं बाबा तुम्ही त्या आमच्या स्टेशनपासनं म्हणजे पंपापासनं ते रेल्वे गेटपर्यंत, रेल्वेपर्यंतचा रस्ता करा, गोटन रस्ता, तर त्याचा सुद्धा तुम्ही करा. मला तुम्ही नंबर सांगा. आपल्याला या सरकार विद्रुपीकरण न होता याचा समाजाला काहीतरी फायदा झाला पाहिजे. आणि मग या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी निर्णय घेतला की वाढदिवस तर झाला पाहिजे, कारण नेत्यामुळे या राज्याला जो काही फायदा होतो याची जाणीव सर्वसामान्यांपर्यंत जर व्हायची असेल तर नक्कीच कार्यक्रम झाले पाहिजे. मग कार्यक्रम होत असताना तो कार्यक्रम नाविन्यपूर्ण झाला पाहिजे आणि हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम जो होतोय हा रक्तदान शिबिराच्या माध्यमातून जर आपण केला तर नक्कीच त्याचा एक चांगला संदेश हा संपूर्ण राज्यामध्ये जाईल. त्यामुळे राज्यात जवळजवळ 1300 मंडळ आहेत, त्यामुळे 1300 ठिकाणी हा कार्यक्रम पार पडतोय आणि सरासरी तुम्ही 50 पासून 100 ते 200 एवढे जरी रक्तदान करण्यासाठी त्या ठिकाणी दाते मिळाले तर विचार करा काही शेचा जो आकडा आहे तो लाखामध्ये जाईल आणि काही लाखामध्ये त्या ठिकाणी रक्ताच्या बाटल्या उपलब्ध होतील आणि काही लाख लोकांचा त्या ठिकाणी जीव वाचू शकेल. एकाने रक्तदान केलं तर त्याचा फायदा 4 जणांना होतो. म्हणजे आपली रक्ताची पिशवी जरी एक असली तरी त्याच्यामध्ये मग तुमच्या पांढऱ्या पेशी वेगळ्या केल्या जातात, रेड ब्लड सेल्स वेगळे केले जातात, त्यानंतर आणखी त्यातले प्लाझ्मा वेगळा केला जातो. असे वेगवेगळे प्रकार करून एका रक्तदानातनं 4 नवीन जीवांना कसं वाचवता येईल किंवा मदत करता येईल हा प्रयत्न केला जातो. त्यामुळे काही लाख लोकांच्या पुढाकाराने हा सगळा आजचा दिवस पार पडणार आहे आणि याची सुरुवात खरं तर आज या कार्यक्रमासाठी ज्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं म्हणजे आपल्या या मंडळाचे अध्यक्ष अजित काकडे यांना म्हणलं कार्यक्रम कुठे घ्यायचा, ते म्हणले आता बेलवंडीमध्ये आपली ताकद वाढायला लागली, त्यामुळे सुरुवात बेलवंडीपासून आम्हाला करायची. त्यामुळे मंडळाचा आजचा कार्यक्रम हा बेलवंडीत घेतला, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार मानतो. आताच बोलत असताना या ठिकाणी ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.